नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की मित्रांनो, आपण आत्तापर्यंत असं बघत आलो की ईश्वरी आणि अर्णव आता दोघंही एकमेकांना अगदी समजून घेतात. दोघांचा एकमेकांविषयी असणारा गैरसमज आता दूर झालेला असतो आणि आता अर्णव इतका कायम खडूस वागणारा आता ईश्वरीला मात्र आता त्याने एक धक्काच दिलेला असतो. कारण ईश्वरीने आत्तापर्यंत ज्या अर्णवशी ओळख तिची झालेली असते तर एका रागीट आणि अगदी भडकूचंद अशी तिची ओळख झालेली असते. परंतु आत्ता सध्या अर्णव तिच्याशी जे काही वागत असतो ते बघून मात्र ईश्वरी पूर्णपणे अगदी भारावून गेलेली असते. तिला असं वाटत असतं की नक्की मी काही स्वप्न वगैरे बघते की काय, म्हणून तिला आता इतका आनंद होत असतो आणि ती अगदी स्वतःला खूप असे लकी समजत असते. तिला असं वाटत असतं की खरंच अर्णव सर किती बदललेत आणि खरंच हे अर्णव सरच आहेत ना, त्यांच्यात इतका बदल झाला तरी कुठून. म्हणजे हे बघा, अर्णव आता ईश्वरी या दोघांचं जो काही एकत्र आल्यानंतर आहे तर त्यांची भेट मात्र अगदी एक वेगळ्या स्वरूपात झालेली असते. तेव्हापासून अर्णव आता ईश्वरीवर चिडत असतो, रागवत असतो, कारण ही मुद्दाम आपल्या पाठीमागे येते असं त्याला वाटत असतं. परंतु जेव्हा मात्र ईश्वरीने आता एक भयानक असा बदल म्हणजे त्याच्या आईचं जे काही लहानपणापासून जे स्वप्न होतं आणि त्या स्वप्नात जे काही ते अगदी ती शिलाई मशीन होते आणि ती शिलाई मशीन मात्र अगदी ती बंद पडलेली होते. त्यामुळे आता ईश्वरीने एका झटक्यात ती मशीन चालू केलेली असते आणि अर्णवचं मात्र आता ह्या ईश्वरीने आपल्या मनात जिंकून घेतलेलं असतं. तेव्हा आता अर्णव ईश्वरीवर इतकं प्रेमात पडलेला असतो, तिच्या भावनावर, तिच्या अगदी सौंदर्यावर आणि तिच्या मनावर. ईश्वरीने आपल्या कर्तृत्वानं आपल्या अर्णवला अगदी त्याचं मन जिंकून घेतलेलं असतं. कारण अर्णव इतका शांत झालेला असतो, एकही शब्द तो आता ईश्वरीशी रागात बोलत नसतो. जेव्हा तो रागात बोलायला जातो तेव्हा लगेच तो स्वतःला शांत करत असतो. तेव्हा आता अर्णव एका गोष्टीचा विचार करतो की आपण आणि ईश्वरी एकमेकांना जेव्हा भेटलो तेव्हा मात्र आता जे लॉकेट आहे, कारण तिने आपल्या गाडीची काच फोडली होती, आपण मात्र त्या बदल्यात तिचं लाक लॉकेट ठेवून घेतलं, ते लॉकेट मात्र आता परत द्यायला हवं. कारण ईश्वरीने आत्तापर्यंत आपल्यासाठी जे जे काही केलेलं आहे आणि शिवाय मात्र तिने आता सॅलरीसुद्धा वाढवून घेतलेली नाही. खरंच ईश्वरी किती मोठ्या मनाची आहे, त्यामुळे आपण तिचं लॉकेट परत देऊयात असं तो ठरवतो. परंतु आता कारण आता अर्णव आजपर्यंत ईश्वरीने जशी त्याची भेट झालेली आहे तसा अर्णव मात्र आत्तापर्यंत बघितलेला नसतो. अर्णवला असं वाटतं की नक्की आता काय करू. ईश्वरीसमोर जेव्हा ते लॉकेट देण्यासाठी तो येतो तेव्हा तो एका दृष्टीने विचार करतो.
जर मात्र ईश्वरीलाही लॉकेट आपण परत केलं तर ईश्वरी मात्र कायमचं आपल्याला इंदोर सोडायला निघून जाईल. तेव्हा आता जे काही लॉकेट त्याच्या हातात असते तेव्हा तो लपवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ईश्वरी आता अर्णवच्या हातामध्ये ते लॉकेट पाहते तेव्हा आता लॉकेट बघितल्यानंतर ईश्वरीला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्ही माझं लॉकेट परत द्यायला निघालात, म्हणजे आता हे लॉकेट घेतल्यानंतर आता मी माझ्या इंदोरला परत जाऊ शकेल, कारण ह्या लॉकेटमुळे मी तुमच्याकडे जॉब करत होते. जोपर्यंत तुम्ही मला हे लॉकेट देणार नाही तोपर्यंत मात्र मला आता इंदोरला ज म्हणजे जाता येत नाही, कारण ते माझ्या आईवडिलांची शेवटची आठवण होते आणि ती आठवण मात्र मला कायम माझ्यासोबत ठेवायची होती, कारण सर माझे आईवडील नाहीत आणि माझे आईवडील नसल्यामुळे मला मात्र त्यांची आठवण ही एक म मोलाची आहे. कारण जसं तुमच्या आईचं जे शिलाई मशीन आहे तसेच माझ्या आईचीही आठवण आता हे लॉकेट आणि हे आहे. तेव्हा आता अर्णव जेव्हा ही सर्व ऐकतो तेव्हा ईश्वरीविषयी त्याला खूप असं वाईट वाटतं. तेव्हा आता अर्णव विचार करतो की म्हणजे आता आपण ईश्वरीला हे लॉकेट परत देणार आणि ईश्वरी कायमचं आता इंदोरला निघून जाणार, त्यामुळे अर्णवला आता इत भीती वाटत असते. पण तरीसुद्धा आपण हे लॉकेट ठेवून घ्यायला नकोय, ईश्वरीला आपण जाण्यापासून अडवू शकतो, कारण आता मालिकेमध्ये असे काहीतरी अनेक पॉईंट येणार आहेत. त्यामुळे अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाची सुरुवात कशी होते, एकतर आता आजी आणि अंजली या तयारीला तर लागलेच असतात, परंतु त्यात म्हणजे लावण्या आणि वल्लरी काहीतरी कारस्थान करण्याचा प्रयत्न करत असतात, म्हणजे ईश्वरीला अर्णवपासून दूर नेण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आता जसे त्या कारस्थान करतात तसतसे अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या खूप असे जवळ येत असतात. तेव्हा आता अर्णवने आता इतकं छान ठरवलेलं असतं की आता ईश्वरीला छान असं सरप्राईज आपण द्यायचं आहे आणि तिला आपण सॅलरीही वाढवली होती, परंतु तिने ती सॅलरीसुद्धा स्वीकारली नाही. खरंच तिचं मन किती निर्मळ आहे, आपण अगोदरच तिला समजून घ्यायला हवं होतं, कारण रात्री जेव्हा तो घरी येतो या सर्वाचा तो विचार करत असतो. आणि आता मात्र दुसऱ्या दिवशी आता जेव्हा ऑफिसमध्ये आल्यानंतर मात्र ईश्वरीकडे सारखा तो एकटक बघत असतो आणि तो विचार करतो. तेव्हा हातामध्ये जेव्हा आता ईश्वरी त्याच्या लॉकेट पाहते तेव्हा मात्र आता ईश्वरीला आनंद होतो. ईश्वरीचा तो खुललेला चेहरा पाहून अर्णव एकटक तिच्याकडे बघतच असतो. तेव्हा आता ईश्वरी असं म्हटल्यानंतर आता अर्णवला धक्का बसतो, पण तरीसुद्धा आता तो आपल्या मोठ्या मनाने म्हण मनात म्हणतो ईश्वरीला आपण इंदोरला जाण्यापासून नक्की थांबवू शकतो, कारण एकच गोष्ट अशी आहे, आपल्या मनातील ती गोष्ट आपण ईश्वरीला सांगितली तरच मात्र ईश्वरी आता येथे राहायला तयार होईल. तेव्हा आता अर्णव अगदी गुडघ्यावर बसतो, ते लॉकेट आता ईश्वरीला तो दाखवतो आणि ईश्वरीला ते लॉकेट दाखवल्यानंतर तो अगदी प्रेमाने म्हणतो की हे बघ ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर.
मला मात्र तुम्हाला एक खास सरप्राईज केव्हापासून द्यायचं होतं, परंतु नक्की काय देऊ आणि को कोणतं सरप्राईज देऊ हे मला कळत नव्हतं. परंतु जे लॉकेट मा तुमचं माझ्याकडे होतं ती तुमच्या शेवटच्या आई आणि वडिलांची आठवण आहे, त्याबद्दल तुम्ही मला सांगितले, त्यामुळे आता मात्र हे लॉकेट मला नको आहे. परंतु मी तुम्हाला आता जे सरप्राईज देणार आहे, परंतु त्या बदल्यात मात्र मी तुमच्याकडून एक वचन घेणार आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर तुम्ही काय म्हणतात, वचन आणि कसलं वचन? सर वचन हो नेमकं हे लॉकेट तुम्ही मला परत दिलं हेच माझ्यासाठी पुष्कळ आहे. तेव्हा आता ईश्वरी असं म्हटल्यानंतर अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, काही झाले तरी हे लॉकेट मी तुम्हाला परत देतोय, परंतु ह्या लॉकेटच्या बदल्यात मात्र मला तुम्ही एक वचन द्या, कारण तुम्ही कधीही मला सोडून इंदोरला नाही जायचं. कायम आपल्या येथे आपल्या ह्या कंपनीत तुम्ही कामाला राहायचं आणि कंपनीत कामाला राहून मात्र आता ह्या कंपनीत जे काही आईचंही शिलाई मशीन आहे तर ते हक्काने मात्र तुम्ही चालवायचं. तेव्हा आता ईश्वरीला हे ऐकल्यानंतर ईश्वरीला असं वाटतं की नक्की आपण काही स्वप्न वगैरे बघतो की काय, कारण स्वप्नामध्ये जे काही आपल्याला दिसत होते तर त्या स्वप्नातला अर्णव राजा शिर्के कधीही असा नव्हता आणि आज जो काही आपल्यासमोर राजा शिर्के आहे तो तर मात्र एक वेगळाच आहे. तर आता लॉकेट मिळाल्यानंतर ईश्वरी नक्की इंदोरला जाते की काय याची भीती मात्र आता अर्णवला वाटत असते. म्हणून तो आता म्हणतो की आता ईश्वरीने मला वचन दिलेले नाही, परंतु आता ईश्वरीकडून वचन घ्यावेच लागेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा सर, मी इंदोरला नाही जाणार, पर परंतु माझे आई आणि बाबा म्हणजे माझे मावशी आणि काका हे इंदोरला असतात आणि त्यांची काळजी घेण्यासाठी मला तिकडे जावेच लागेल. आमचं इंदोरला दुकान आहे मिठाईचं आणि सर तुम्ही इंदोरला आल्यानंतर नक्की आमच्या घरी या. खरंच आता ईश्वरीला आता कसं थांबवायचं हा अर्णवला एक प्रश्न पडलेला असतो. अर्णव आता इतक्या प्रेमाने मात्र ईश्वरीला म्हणत असतो की फ्रॉम इंदोर प्लीज तुम्ही जाऊ नका, कारण ह्या कंपनीला तुमची गरज आहे. तेव्हा आता इकडे अंजली आणि आजी यांनी तर पूर्णपणे ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या लग्नपत्रिका बघण्यासाठी सुद्धा त्या आता इकडे गुरुजींना घेऊन आलेले असतात. तेव्हा आता वल्लरी मात्र गुरुजींना अगदी डवसण्याचा प्रयत्न करते, परंतु आता मात्र गुरुजींनी जे काही पत्रिकेत सांगितलेले आहे ते बघून आता आजी आणि अंजली यांना अगदी आनंद होतो. तेव्हा लगेच आता ईश्वरीबद्दल कसं अर्णवच्या मनामध्ये प्रेम आहे हे कसं आता माहिती करून घ्यायचं, आता हे काम मात्र त्यांनी आकाशला दिलेलं असतं. तेव्हा मात्र आता इकडे जे काही आता न नम्रता आणि ईश्वरीच्या वडिलांचं मिठाईचं दुकान आहे तर ते आता इकडे काही कारणामुळे बंद पडलेलं असतं आणि त्यावर आता नम्रताच्या लग्नाला जे कर्ज घेतलेलं आहे त्यामुळे आता इकडे आई वडील हे मुंबईला येणार असतात. तर आता ईश्वरी आता मुंबईला फोन करते आणि बाबांशी ती बोलत असते. तेव्हा आता बाबा म्हणतात की ईशू अगं तुला भेटायला आम्ही मुंबईला येतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते की बाबा अहो आम्हीच इंदोरला निघालो होतो, कारण तुमची आम्हाला खूप अशी आठवण येते. तेव्हा आता बाबा म्हणतात की ईशू अगं तू काही काळजी करू नको, आम्हीच मुंबईला येतो. तेव्हा आता ईश्वरीचे आई आणि बाबा मुंबईला येणार म्हणून ईश्वरी इतकी खुश झालेली असते, म्हणजे तिचे जे काही मावशी आणि काका असतात नम्रताचे आई वडील. तेव्हा आता ईश्वरी लगेच अर्णव सरांना फोन करते. अर्णव सरांचा अगोदरच ईश्वरीला फोन आलेला असतो आणि ईश्वरीला फोन आल्यानंतर मात्र अर्णवने तिला अगोदरच सांगितलेलं असतं की ईश्वरी हे बघ, तू कुठेही जाऊ नको, कारण मी तुझ्याकडून वचन घेतलेलं आहे, कारण ह्या कंपनीला तुझी खूप गरज आहे आणि जर तू इंदोरला गेली तर मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, त्यामुळे प्लीज तू माझा विचार कर. आणि आता अर्णवच्या तोंडातून हे ऐकलेले शब्द बघून ईश्वरीला तर एक वेगळाच आनंदाचा धक्का बसतो. ती म्हणते की मी काय ऐकते सर? तेव्हा आता ती तर अर्णवच्या अगदी प्रेमात पडलेलीच असते. परंतु अर्णव सरांनी स्वतः आज हे कबूल केलेलं आहे हे बघून ईश्वरी अगदी खुश झालेली असते आणि आता तीसुद्धा अर्णव सरांना लवकरच आपल्या प्रेमाचं प्रपोज करून एक नवीन खास असं सरप्राईज देणार असते. कारण इंदोरला जाणारी जी काही ईश्वरी आहे तर अर्णवने तिचा हात धरून आणि आता तिला सगळं काही लॉकेट हातामध्ये देऊन आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या असतात. परंतु अर्णवला मात्र आता ज्या काही मनातील भावना आहे त्या कशा व्यक्त करायच्यात हे काही समजत नसतं. तो ईश्वरीसमोर सर्व काही सांगण्याचे ठरवतो, परंतु मात्र आता ईश्वरीने ते सर्व ऐकून घेतलेलं असतं. आता अर्णव सरांच्या मनात आपल्याविषयी काहीतरी भावना आहे ईश्वरीने पूर्णपणे ओळखून घेतलेलं असतं आणि शेवटी मात्र आता ईश्वरीचं जे लॉकेट आहे ते परत देऊन आता ईश्वरी कायमची येथे थांबणार आहे हे अर्णवने ओळखलेलं असतं. आणि आता तो आपल्या कंपनीत ईश्वरीला सर्व काही हक्के देऊन आणि आपल्या हक्काचं जे काही आता कंपनी आहे, कारण लावण्याची पूर्ण जागा त्याने आता ईश्वरीला दिलेली असते. हे बघून ईश्वरीचा तर अगदी जळफाट होत असतो. तिला असं वाटत असतं की नक्की आता ह्या मुलीला मी काय करू आणि तिला मात्र आता ह्या ए आरच्या आयुष्यातून बाहेर कसं काढू असं मात्र ती आता प्लॅन करत असते. परंतु तिचे प्लॅन हे तिच्यावरच उलटत असतात आणि आता मात्र ईश्वरी इंदोरला जाणार नाही हे कळल्यानंतर अर्णवला खूप आनंद झालेला असतो. त्याच्या आनंदाला इतकं सीमा नसते आणि अंजली मात्र अर्णवला इतकं आनंदात बघून तिला किती छान वाटत असतं आणि ती आजीला म्हणते की आपला अर्णव कधी इतका आनंदी नव्हता, परंतु ईश्वरी आल्यापासून त्याच्या आयुष्यामध्ये जे काही बदल झालेले आहे ते खरंच अगदी एका चमत्कारासारखे आहे. खरंच ईश्वरी लाखात एक आहे, कारण इतका कायम रागीट आणि भूतकाळाशी असा वागणारा हा अर्णव मात्र एका क्षणात ईश्वरीने बदलून टाकला. खरंच हा खूप मोठा चमत्कार आहे. आत्तापर्यंत कधी आपण अर्णवला असं बघितलं नव्हतं आणि त्याने खरंच इतकं जे काही केलं ते खरंच योग्य केलं आणि त्याने ईश्वरीसोबतसुद्धा अगदी तिचं लॉकेट देऊन छानच केलं. म्हणून अंजली आणि आजी इतक्या खुश असतात आणि लवकरच मात्र त्या ईश्वरीजवळ अर्णवच्या प्रेमाचं जे काही आहे तर ते अगदी मांडणार असतात आणि ईश्वरी या घरची सून व्हावी असं मात्र त्या आजी आता ईश्वरीला सर्व काही विचारणार असतात. ईश्वरीला त्यांनी घरी बोलावून घेतलेलं असतं आणि घरी आता आल्यानंतर ईश्वरीला त्या अगदी तिच्या ल म्हणजे खास आता तिचं जे काही जीवन आहे त्या जीवनात कोणी आहे की नाही, अर्णव सरांबद्दल तुझ्या मनात काय आहे, सर्व काही अंजलीने माहिती करून घेतलेले असते. आणि इकडे नम्रताने सुद्धा आता आकाशला सर्व सांगितलेले असते, कारण आता नम्रता ही ईश्वरीकडून सर्व काही अगदी व्यवस्थित विचारून घेत असते आणि आता मात्र नम्रता सर्व काही आकाशला सांगते. तेव्हा मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी हे लॉकेट दिल्यापासून त्यांच्यामध्ये काय काय असं बदल होतात आणि एकमेकांच्या त्या आणखीन किती जवळ येतात हे बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.